फोटो निकाल.
काढा काढ.
ताई, या साईडला बघा.
पेढा करा ना.
ताई.
Thank you.
या सगळ्यांनी हात लावा ना.
नाव ऐकलं होतं. सीसाईमध्ये आमचे बरेचसे कोकण विभागामधले कामगार आहेत, ते कार्यरत असतात आणि त्यावेळेस मला माहिती होतं की त्या ठिकाणी भाई जगताप आणि त्यांच्याबरोबर जो एक एम्प्लॉय होता ते आपले आयुष्यमान प्रकाशजी शिंदे साहेब होते. आणि त्यानंतर 2001ला जेव्हा मी या क्लबमध्ये इंटायर केला, त्या इंटायरीच्या टायमाला मला कळलं की या ठिकाणी भारतीय कामगार कर्मचारी महासंघाची युनियन आहे, भाई जगताप साहेबांची युनियन आहे आणि या युनियनमध्ये कार्यरत असलेले जे सचिव आहेत ते आमच्या विभागातले आयुष्यमान प्रकाशजी शिंदे साहेब आहेत. ते जेव्हा मी बघितलं तेव्हा मला खरोखरच अभिमान वाटला आणि त्यांच्याच युनियनच्या माध्यमातून मी या क्लबमध्ये परमनंट झालो. या ठिकाणी बसलेले या ठिकाणी
तर काय कमी आहे? म्हणून आपण सगळ्यांनी अशी शुभेच्छा व्यक्त करूया की पुढच्या अग्रीमेंटला पण हेच व्यंकट राहोत, म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगला agreement होईल. दुसरा मुद्दा, आपले मिस्त्री साहेब म्हणजे मागच्या अग्रीमेंटला पण होते. काही सेक्रेटरी आहे ना, ही आपल्या शरीरातली धमनी असते.
जो कदाचित समोर येत नसेल, त्याला माहिती नाही आहे, पण त्याला कळलं पाहिजे की बुवा या अग्रीमेंटमध्ये मला काय माझ्या पगारामध्ये असेल, बाकीच्या सगळ्या ज्या नेहमी प्रकाश आपण नेहमीच करतो ते सगळं, तर तेही करा. त्याचं मराठीकरण करून, कारण बरेच मराठी सगळे कामगार आहेत आणि म्हणून मराठी करा, हिंदी भी कर लो और दोनों इसमें आपल्या बोर्डावर तिकडे लावा, आपलं युनियनचं ऑफिस आहे तिथेही लावा, बाकी इकडे इकडे तिकडे लावण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मला इथे मुद्दाम तुम्हाला सांगावंसं वाटेल की या कमिटीने, हालाकी सगळ्या कमिटीने आतापर्यंत सर्व कमिटी 30 वर्षामध्ये मी बऱ्याच कमिटी, जैसे इनमें बदलाव होता है वैसे कमिटी में भी बदलाव होता है. ये सिर्फ अपने यूनियन में होता है. We don't select, we get elected committee members. हम सेलेक्ट नहीं करते. हालांकि ये और बात है कि इस वक्त ये सारा रिकग्निशन और ये सारे मामले में उस पचेड़े में मैं नहीं जाना चाहता, पर ये बिल्कुल बताना चाहता हूँ, इस कमेटी ने बहुत ही बढ़िया काम, खूप चांगलं काम या सगळ्या मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्यांच्या ज्या योग्य गोष्टी आहेत त्या मी नेहमी ऐकून घेतो. आपलं ठीक आहे, आपलं थोडंसं हे राहणार, भांडण राहणार थोडंसं, त्याच्याशिवाय यांना कसं काम काय.